कोकणातील तरुणांनो, नोकरीच्या शोधात शहरांकडे धाव घेण्यापेक्षा आणि नेत्यांच्या मागे झेंडे फिरवत बसण्यापेक्षा शेतीकडे वळा. हे शब्द आहेत महाड तालुक्यातील शिरसवणे गावातील शेतकरी संतोष रघुनाथ भोसले यांचे, ज्यांनी 3 एकर क्षेत्रात तैवान जातीच्या पेरूची यशस्वी लागवड करून कोकणातील तरुणांसमोर एक नवा आदर्श निर्माण केला आहे.
संतोष भोसले यांनी स्वतःकडे असणाऱ्या 20 गुंठे जमिनीवर समाधान न मानता शेजारच्या शेतकऱ्यांची जमीन भाडेकरावर घेऊन 3.5 एकरमध्ये तैवान जातीच्या पेरूची लागवड केली. आज त्यांच्या बागेतून 12 ते 13 टन पेरूचे उत्पादन मिळणार असून त्यातून 8 ते 10 लाख रुपयांचे उत्पन्न अपेक्षित आहे. शेती ही अशी आहे की जमिनीत जेवढं टाकाल त्याच्या 10 पट परत मिळतं, असं सांगत त्यांनी तरुणांना शेतीकडे वळण्याचे आवाहन केले आहे.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी संतोष रघुनाथ भोसले, गाव शिरसवणे, एक गरीब कुटुंबातून आलेला शेतकरी. माझ्याकडं स्वतःची जमीन फार कमी आहे. असं असताना सुद्धा देखील मी माझं विशेष करून तरुण जनरेशनला माझं आव्हान राहील की की बाबांनो, आपल्या ज्या वडिलोपार्जित जमिनी आहेत त्या न विकता त्या जमिनींमध्ये आपल्याला शेतीपूरक उद्योग कसे करता येतील, तर त्याचं उत्तम उदाहरण आज आपल्यासाठी मी माझ्या शेतामध्ये 20 गुंठे माझ्याकडं क्षेत्र आहे, त्यालाच लागून एक दुसऱ्या शेतकऱ्याची जमीन मी भाड्याने लीजवर घेऊन 10 वर्षाच्या करारावर 3.5 एकर तैवान पिंक या जातीचं पेरूची लागवड केलेली आहे. आज मला लागवड होऊन 14 महिने झालेले आहेत. 14 महिन्यामध्ये माझी बाग आता एक महिन्याने हार्वेस्टिंगला येणार आहे. माझ्या आज या 3 एकरच्या बागेवरती कमीत कमी 12 ते 13 टन माल सप्टेंबरच्या 1 तारखेपर्यंत निघणार आहे.
या यशस्वी प्रयोगामागे पंढरपूरचे प्रगतशील शेतकरी धनाजीराव शिंदे यांचे मोलाचे मार्गदर्शन लाभले. संतोष भोसले सांगतात, शेतीच्या बांधावरून प्रत्यक्ष मार्गदर्शन करणारी व्यक्ती मला शिंदे यांच्या रूपाने भेटली. आज त्यांच्या बागेत 2200 तैवान जातीच्या पेरूची झाडं आहेत. प्रत्येक झाडापासून 500 ते 700 रुपये उत्पन्न मिळत असून फळ खराब होऊ नये म्हणून त्यांनी प्लास्टिक पिशव्यांनी फळं झाकलेली आहेत.
तर मित्रांनो, माझं एवढंच सांगणं आहे की या जमिनीमध्ये जमीन ही एकच अशी गोष्ट आहे की ती आपल्याला आपण जेवढे टाकू त्याच्या 10 पट आपल्याला देते आणि ती शेतकऱ्याकडं कुवत आहे. पण शेतकरी जागा जमिनीवरती नसल्यामुळं आज परिस्थिती बिकट आहे. शासन आपल्या दारी पण मीच नाही घरी.
तर होणार कसं? शासनाच्या विविध योजना घेऊन मी या शेतामध्ये एक नवीन असा वाखाणण्यासारखा प्रयोग केलेला आहे. पहिला प्रयोग मी सक्सेस झालेलो आहे आणि हे सक्सेस होण्यामागचं कारण म्हणजे पंढरपूरहून आलेले शिंदे, धनाजीराव शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली, मार्गदर्शन तोंडाने सांगणारे बरेच भेटतात, पण ते सत्यात आपल्या बांधावर येऊन उतरवून सांगणारे ते एकमेव व्यक्ती मला भेटली. मी माझ्या आयुष्यात बरंच लॉस केला अगोदर, म्हणजे दिशाहीन असलेला शेतकरी मी होतो, पण आज योग्य मार्गावर, योग्य ट्रॅकवर या शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनामुळं आज सक्सेसच्या मार्गावर मी वाटचाल करत आहे. तर शेतकरी बंधूंनो, मला एवढंच आव्हान आहे तरुण पिढीला की तुम्ही शेतामध्ये या. शेतात आज मी ह्या 13 टनमधून ह्या वर्षी कमीत कमी 8 ते 10 लाखाचं उत्पन्न घेऊ शकणार आहे. तर असे जर आपण शेती केली तर आपल्याला पैसे कमवायला काही कुठं लांब जावं लागणार नाही किंवा नोकरीच्या शोधात धडपडत जायची गरज नाही. तर शेतामध्ये आपल्याला वर्षानुवर्ष, पुढच्या वर्षी मला हे 8 लाखाचे 16 लाख मिळणार आहेत. म्हणजे लखपती व्हायला वेळ लागत नाही, फक्त योग्य नियोजन आणि योग्य मार्गदर्शन असेल तर शेती ही एकदम उत्कृष्ट आहे असं मी म्हणेन. आणि आपल्याला कुणाला जर या लागवडीविषयी काय नॉलेज, ज्ञान हवे असेल तर आम्ही आपल्या बांधावर येऊन फ्री ऑफ कॉस्ट आम्ही तुम्हाला मार्गदर्शन करायला तयार आहोत. एवढीच मी
शेतकरी लखपती होऊ शकतो, फक्त योग्य नियोजन आणि मार्गदर्शन हवे, असं सांगत संतोष भोसले तरुणांना शेतीकडे वळण्याचे कळकळीचे आवाहन करत आहेत. शासन आपल्या दारी, पण मीच नाही घरी, अशी शेतकऱ्यांची अवस्था बदलायची असेल तर शेतीकडे वळा. कोकणातील तरुणांनो, आता वेळ आहे झेंडे फिरवण्याची नाही, तर स्वतःच्या जमिनीवर घाम गारून भविष्य घडवण्याची. Janoday करिता मिलिंद माने, महाड.